जागवायला सांगतात ना तुकाराम महाराज, काकड्यामध्ये लिहिलंय, आता जागा रे बाईनो जागा, आता जागा रे बाईनो जागा, आता जागा रे बाईनो जागा. चोर निजल्या, चोर निजल्या, जागून वागा रे, आता जागा रे बाईनो जागा, आता जागा रे बाईनो जागा, आता जागा रे बाईनो जागा, आता जागा रे बाईनो जागा. ए जगजोगी, जगजोगी, जाग जाग बोलती. जगजोगी, जगजोगी, जाग जाग बोलती. जागता राधाबाई बाबा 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 हे. जगजोगी, जगजोगी, जाग जाग बोलती. जगजोगी, जगजोगी, जाग जाग बोलती. जाग जाग बोलती. हे मग तुकाराम महाराज आपल्याला जागवायला सांगतात, माणसानं जागवावं. ऑपरेटर छान मिळालाय मला, काय बी असू द्या. महाराज म्हणले जगतातलं महत्वाचं गणित आहे, मग आम्ही जागवावं आणि जागवून काय करावं, तर महत्वाचं गणित आहे, आम्ही देवाचं भजन करावं. काय करावं? बोला बोला बोला. आई आजी बोल, काय करावं? देवाचं भजन करावं. काय करावं? इकडचे मंडळी काय करावं? अण्णा काय करावं? भजन करावं. शास्त्रामध्ये असा उल्लेख आहे, माझं ऐकतायत ना तुम्ही बर का? इकडचे नाना ऐका, शास्त्रामध्ये असं वर्णन केलंय की माणसानं दिवसातून 3 वेळा आंघोळ केली पाहिजे. किती वेळा? शास्त्रामध्ये असा उल्लेख आहे की माणसानं दिवसातून 3 वेळा आंघोळ केली पाहिजे आणि एकदाच काय ते जेवलं पाहिजे. तुम्ही काय करताय मजगाववाले? तुम्ही 3 वेळा जेवताय आणि एकदाच वरून मला पण सांगताय. तुम्हाला काही सांगायला पटलं पाहिजे ना, लाजा नाही, हा, आपलं पटलं पाहिजे, हा पटलं पाहिजे. अरे कबीरदास महाराजांनी लय बोललेलं आहे, आउट हात का मानव देह अल्लाने तुझ दिया, आउट हात का मानव देह अल्लाने तुझ दिया, एक खाया पिया सुख से सोया ना जमाना खोया, खाया पिया सुख से सोया ना जमाना खोया, भज मन नारायण, भज मन नारायण, तू भज मन नारायण, भज मन नारायण. भजना करता मिळाले, भजनाची अवस्था गोड असावी. तुम्हाला आम्हाला मिळाले ना? अरे वेड्या, कधीतरी गोडी लावून घे.